तर इकडे आहेत ना ही सारी कुंड आहेत, तर तिथंच ते पाणी येत असतं. तर आता आपण जाऊया आणि एक एक कुंड पाहूया. मंडळी, हीच आहे ती मूळ Ganga. आपण पाहतोय मूळ Ganga. आणि नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पुन्हा एकदा मी निघालो आहे राजापूरला. राजापूरला निघायचं कारण एकच की मित्रांनो, राजापूरमध्ये आहेत ना राजापूरची गंगा अवतरली आहे. इतके वर्ष आहेत ना फक्त ऐकून होतो, आज खरोखरच त्या राजापूरच्या गंगेचा अनुभव घेण्यासाठी मी राजापूरला आज निघालो आहे. तर आत्ता मी घरून जातो आहे, निघालो राजापूरला. पटकन राजापूरला पोहोचतो, मार्केटला थोडंसं काम करूया आणि नंतर आपण जाऊया राजापूरची गंगा पाहायला. मंडळी, आता राजापूरला पोहोचलो आहे मी आणि तुम्ही पाहता जो मेन राजापूरचा चौक आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची आता जयंती आहे, त्यासाठी ही जय्यत तयारी केलेली आहे. सगळा जो परिसर आहे ना तो पूर्णपणे भगव्या रंगाने न्हावून निघाला आहे. तिकडे महाराजांची मूर्ती देखील आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. तर चला मंडळी, आता तिकडे जाऊया ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे ते म्हणजे राजापूरची गंगा पाहायला. तिकडे जाऊया आणि राजापूरची गंगा आहे ना ती पाहूया. मित्रांनो, आता आपण ज्या मार्गावरून प्रवास करतोय तो आहे NH 66 Mumbai Goa national highway. तर पुढे गेल्यानंतर ना आपल्याला जो नवीन ब्रिज आहे झालेला राजापूरचा तो देखील पाहायला मिळेल. आणि तिथूनच पुढे थोड्याशा अंतरावर गेल्यानंतर आहे ना तिकडे आपल्याला एक साईन बोर्ड लागणार आहे जो आपल्याला सरळ घेऊन जाईल राजापूरच्या गंगेपर्यंत. मंडळी, हाच आहे नवीन पूल राजापूरचा. जुना पूल आहे ना तो उजव्या बाजूला खालच्या दिशेनं आहे. तर थोडं थांबूया आणि इथून आहे ना ब्रिजवरून थोडासा आपण इथला आजूबाजूचा व्ह्यू पाहूया. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला दाखवतो की तुम्हाला मुंबई गोवा मार्गावर प्रवास करताना ज्यावेळेस तुम्ही राजापूरचा ब्रिज क्रॉस करून पुढे येता ना तर तुम्हाला लेफ्ट हँड कुठे घ्यायचं ते तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, हा आहे मुंबई गोवा महामार्ग आणि इथे आल्यानंतर आहे ना एक तुम्हाला साईन बोर्ड आहे राजापूरची गंगा म्हणून तिकडे दिलेला आहे, तोच तुम्हाला इकडे लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि सरळ तुम्ही ह्या राजापूरच्या गंगेकडे जाऊ शकता. इथे एक लोकेशन लक्षात ठेवा, इथे राधाकृष्ण हॉटेल देखील आहे आणि त्याच्या बाजूनेच हा रस्ता गेला आहे गंगेकडे. तर मंडळी, ज्या ठिकाणी गंगेचा उगम होतो ना त्या म्हणजे ज्या ठिकाणी गंगा अवतरते त्या ठिकाणी आता पोहोचलो आहे आपण, तेच आहे उन्हाळे गाव. जर तुम्ही या ठिकाणी येताय ना तर लक्षात ठेवा, तुम्हाला उन्हाळे या गावामध्ये यायचं आहे आणि इथून आता आपल्या आतमध्ये जायचं आहे. आज चला आणि दर्शन घेऊया.
हे मुख्य प्रवेशद्वार आहे, आपल्या यातूनच प्रवेश करायचा आतमध्ये. आत जाऊया आणि दर्शन घेऊया. बाहेर एकदम रखरखीत ऊन आहे, पण इथं तुम्ही आलात ना तर तुम्हाला मोठमोठी झाडं पाहायला मिळतील आणि जागोजागी सावली आहे. तर इकडे आहेत नाही सारी कुंड आहेत, तर तिथंच ते पाणी येत असतं. तर आता आपण जाऊया आणि एक एक कुंड पाहूया. जर तुम्ही ही वास्तू पाहत असाल ना तर संपूर्ण चिऱ्याची बांधणी आहे आणि अजून फार लोकांना माहीत नाही झालेलं आहे की राजापूरची गंगा पुन्हा अवतरली आहे ती. तर पाहताय तुम्ही ही सगळी कुंड आहेत, बरेचसे पर्यटक देखील आहेत, बरेचसे भाविक या गंगेमध्ये स्नान करतायत. खाली देखील एक मेन कुंड आहे, ते देखील जाऊन पाहूया आपण. थोडेफार इकडे दुकानं देखील दिसत आहेत. आता खाली आलो आहे मी. तुम्ही पाहता की इकडे महादेवाची पिंड देखील आहे, त्याच्या बाजूलाच हे एक मोठं कुंड आहे आणि ते छोटं कुंड आहे आणि मूळ गंगा आहे ना त्या ठिकाणी आहे, ती देखील जाऊन पाहूया आपण. इथे एकूण 1 2 3 4 5 ही इकडे 6 कुंड आहेत. त्याच्या बाजूला एक ते मोठं कुंड आहे आणि इथे आहे ना ती मूळ गंगा आहे. मंडळी हीच आहे ती मूळ गंगा, आपण पाहतोय मूळ गंगा. आणि त्याच मूळ गंगेच्या वरच्या बाजूला आलात ना तर इथे हनुमानाचं मंदिर देखील आहे. या बाजूला ना मूळ गंगा आहे आणि त्याच्याच थोडंसं खालच्या बाजूला तुम्ही आलात ना तर आपल्याला ना गोमुख पाहायला मिळतं. हे देखील तुम्हाला दाखवतो. हे तुम्ही पाहताय ना ते आहे गोमुख. या गोमुखातून कायम पाण्याचा प्रवाह चालू आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला देखील आहे ना इथे एक मोठं कुंड आहे. म्हणजे इथं कधी जर आलात ना तर इथे तुम्हाला देवासाठी आता नारळ, खण, ओटी आणि प्रसाद देखील मिळेल. छोटा भाऊ आहे आपला, नाव काय त्याचं?
गंधा.
गंधार. गंधारचा स्टॉल आहे इकडे, नक्की आलात ना कधी आणि त्या स्टॉलला नक्की विजिट करा.
तर आता मंडळी बाहेर पडतोय मी, पण पाहता तर मी अनेक साऱ्या लोकांची गर्दी आता वाढत चालली आता राजापूरची गंगा पाहायला. इथे आहे ना राजापूरची जी गंगा आहे ना ती संपूर्ण माहिती तुम्हाला या बोर्डवरती पाहायला मिळेल. थोडंसं मी झूम करतो, बॅनर थोडा खराब झाला आहे पण तुम्ही वाचू शकता ते. म्हणजे या मूळगंगा, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुनाकुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड आणि काशीकुंड अशी 14 कुंडे एकूण इथे आहेत.
अरे दिसतंय कुठे?
तर मंडळी आज माझा योग आला राजापूरची गंगा इथे दर्शन घेण्याचा. तर मित्रांनो थोडक्यात सांगतो, दर 3 वर्षांनी ही गंगा प्रकट होत असते, म्हणून इथं पवित्र स्थान आहे खूप. मंडळी जर तुम्हाला राजापूरच्या गंगेविषयी माहिती हवी असेल ना तर तुम्ही आपलं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, किंवा ह्या पुढे आहेत ना मी थोडेसे एक फोटोज पोस्ट करणार आहे, ते तुम्ही नक्की एकदा बघून घ्या किंवा वाचून घ्या, सगळी माहिती तुम्हाला त्याबद्दल मिळून जाईल. तर मंडळी हा होता आपला आजचा व्हिडिओ. आपण आज पाहिलं राजापूरची गंगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.